लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध हातभट्टी दारू निर्मिती, विक्री आणि वाहतुकीवर कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे वरोरा येथील निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव जाट येथील जंगलात ओढ्याच्या काठावर सुरू असलेल्या अवैध गावठी दारूभट्टीवर कारवाई करीत दोन हातभट्टी उद्ध्वस्त केल्यात. सदर कारवाईत शरद सहारे आणि शुभम दुधे या दोघांना अटक केली आहे. एकोणीसशे पन्नास लिटर सडवा आणि ऐंशी लिटर तयार दारू आणि इतर साहित्य नष्ट करण्यात आले. तसेच त्याच परिसरात दुचाकी वाहनावरून अवैध गावठी दारूची वाहतूक करताना विपिन ब्राह्मणे यास अटक करून त्याच्याकडून दहा लिटर गावठी दारू आणि दुचाकी असा एक लाख चाळीस हजार सहाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाने धाडसत्र सुरू केले आहे.